गौरव माझा मुलगा असल्याची मला लाज वाटते. गौरवने सिग्नलवर नाही तर माझ्या तोंडावर लघुशंका केली. पुण्यात भर रस्त्यात अश्लील चाळे करणाऱ्या तरुणाच्या वडिलांची पहिली प्रतिक्रिया. कायद्याची भीती कोणाला राहिलेली नाही असे प्रकार गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये घडत आहेत आणि हे वारंवार घडताना दिसत आहे. आता एका तरुणाने मद्यधुंद अवस्थेत भर चौकात कार थांबवून लघुशंका केली, त्यानंतर अश्लील कृत्य केल्याचा प्रकार समोर आला आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरात संतापाची लाट उसळली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंदवत त्या तरुणाचा शोध सुरू केला आणि ही घटना पुण्यातील येरवडा परिसरातील शास्त्रीनगर येथे घडलेली आहे. परिसरातील सिग्नलवर कार थांबवून गौरव आहुजा या नावाच्या तरुणाने भर रस्त्यात लघुशंका केली, त्यानंतर त्याला प्रश्न विचारणाऱ्या एका व्यक्तीसोबत अश्लील वर्तन केलं. हा संपूर्ण प्रकार एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कॅमेऱ्यात कैद करून माध्यमांकडे दिला. या प्रकारामुळे शहरात खळबळ उडालेली आहे. लोकप्रतिनिधींनी या घटनेबाबत संताप व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.